प्रकरण 30वे, ताटातूट. बर्लिनला आल्यापासून मिलेवा जणू काही आपल्याच कोशात गेली. खरं तर तिला इथे यायचंच नव्हतं. हा देश किती परका होता तिच्यासाठी, तिथे राहणाऱ्या आईन्स्टाईनच्या नातेवाईकांसाठी, जवळच राहणाऱ्या पॉलिनसाठी ती सुद्धा अजूनही. शिवाय इथे आल्यापासून आईन्स्टाईन त्याच्या संशोधनाच्या कामामध्ये, नव्या मित्रमैत्रिणींबरोबरच्या भेटीगाठींमध्ये इतका बुडून गेला की तिच्याकडे त्याचं लक्षही नव्हतं. त्यात एल्साबरोबरची त्याची जवळीक इथे आल्यामुळे आणखी वाढणार अशी भीतीसुद्धा मिलेवाला वाटत होतीच. अशा सगळ्या कारणांमुळे तिचं वागणं पार बदलून गेलं. एकेकाळी फिजिक्सच्या प्रश्नांवर तिच्या लाडक्या अल्बर्टबरोबर हिरिरीनं वाद घालणारी मिलेव्हा अगदी खिन्न, उदास झाली. तिला घरापासून, मित्रमंडळींपासून, कुटुंबापासून दूर पडल्यासारखं वाटत होतं. तिची ही मनस्थिती समजून घेण्याऐवजी तिच्या अबोलपणाचा, घुमेपणाचा आईन्स्टाईन अधिकच रागराग करायचा. बोचरं लागट बोलण्यात तर तो चांगलाच तरबेज होता. असे झोंबरे बोल तो तिला अनेकदा ऐकवायचा. एकदा तर रागाच्या भरात त्यानं असंच एक जिव्हारी लागणारं पत्र मिलेव्हाला लिहिलं. तिनं परवानगीशिवाय त्याच्याशी बोलू नये, घरातली कामं करणं, कपडे धुणं, जेवण करणं इतकंच सांभाळावं वगैरे अपमानकारक नियमच त्यानं या पत्रात लिहिले. या पत्रामुळे मिलेव्हा खूपच दुखावली. दोन्हीही मुलांना घेऊन काही काळ झ्युरिकला परतावं असं तिनं ठरवलं. आपण दूर गेलो म्हणजे तरी आईन्स्टाईनला आपली आठवण येईल असं तिला वाटलं असावं. अल्बर्टही या गोष्टीला राजी झाला. घर खर्चासाठी नियमितपणे पैसे पाठवण्याचंही त्यानं मान्य केलं. मुलांना भेटायला अधूनमधून स्वित्झर्लंडला जायचंच हे तर त्यानं मनाशी आधीच ठरवलं होतं. बर्लिनच्या रेल्वेस्थानकावर आईन्स्टाईन तिला आणि मुलांना निरोप द्यायला आला. इतके दिवस तो मिलेवाशी जवळजवळ क्रूरपणानंच वागत होता, पण आता त्या तिघांना दूर जाताना बघून का कोण जाणे, पण त्याला रडूच कोसळलं. 11 वर्षांच्या संसारानंतर आईन्स्टाईन आणि मिलेव्हा यांची ताटातूट झाली, ती कायमचीच. कारण त्यानंतर लगेचच फक्त जर्मनीच नव्हे तर अख्ख्या युरोपवरच महायुद्धाचं दाट सावट पसरलं.